तर आपण वरण भात खाऊन कंटाळतो, मसाले भात पण नेहमी नेहमी करून कंटाळतो. तर आपल्याला मस्त असा मी आज एक आपल्यासाठी रेसिपी घेऊन येते की पुलाव, पुलाव नंबर एक. कारण माझ्याकडे खूप पुलावच्या रेसिपी आहेत आणि मी आज एक नंबरमध्ये एकदम साधी साधा पुलाव गडबडीत आपण करतो किंवा घरात काही साहित्य आपल्याकडे अवेलेबल नसतं त्यावेळेस आपण करतो, तर असा पुलाव नंबर एक. आता मी इथून पुढे पुलावला नंबर देणार आहे बघा, लक्षात ठेवा सगळ्यांनी, जरूर बघा. तर नमस्कार मंडळी, Aruna's Recipe या युट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. खूप खूप कशासाठी म्हटले तर आपल्या आपण सगळे मला खूप असं छान सपोर्ट करताय आणि त्यासाठी मी पुन्हा एकदा मनातून सगळ्यांचे धन्यवाद करते सगळ्यांना की आपण असाच सपोर्ट माझ्या पाठीमागे नेहमी ठेवत जा आणि मी असंच आपल्यासाठी छान छान साध्या सोप्या रेसिपी घेऊन येत जाईल. आपण त्या नक्की ट्राय करून बघा आणि कशा झाल्यात मला कमेंटमध्ये कळवा. तर चला सुरुवात करूया आपण आता पुलाव करण्यासाठी. तर आपला आपण पुलाव करण्यासाठी मी आणलेला आहे आपला बिर्याणी राईस भेटतो बघा. आणि मी असा बघा जरा थोडासा लालसर झालेला, म्हणजे हा जुना तांदूळ असतो आणि त्यामुळे त्याचा भात असा छान मोकळा होतो आणि म्हणजे जुनाच तांदूळ वापरायचा नेहमी पुलाव बिर्याणी जर आपल्याला करायची असेल तर मस्त होतं बघा त्याचा, म्हणजे असा मोकळा मोकळा भात होतो. तर इथे बघा आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. मी अर्धा किलो इथे बिर्याणी राईस आणलेला आहे, अर्धा किलो आहे. तर त्यासाठी इथे आपल्याला दीडशे ग्रॅम मी मटर घेतलेले आहे बघा, शंभर ग्रॅम गाजर घेतलेले आहे आणि शंभरच ग्रॅम फुलकोबी घेतलेला आहे, म्हणजे फ्लावर घेतलेला आहे. आणि त्यासाठी इथे बघा मी एक मोठा कांदा कापून घेतलाय आणि एक मोठा टोमॅटो कापून घेतलाय. आणि आपल्याला खडे मसाले लागणार आहेत. तर खड्या मसाल्यामध्ये बघा इथं मी एक एकच चक्री फुल घेतले, पाच लवंगा घेतल्यात, पाच मिरे घेतलेत, दोन हिरवी इलायची घेतली, दोन मसाले इलायची घेतली आणि दालचिनीचे थोडे तुकडे आणि दोन मिरच्या. आणि इकडे मी जिरी, आपल्याला जिरी मोहरी लागणार आहे, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला आपण एक दहा रुपयाचं पॅकेट आणतो ना, त्या पॅकेट प्रमाणे तेवढा मसाला असेल साधारणतः, कारण माझ्याकडे मोठं पॅकेट होतं त्यामुळे मी त्यातून घेतलाय. पण एक आपण दहा रुपयाचं पॅकेट आणतो, ते एक दहा रुपयाचं पॅकेट अर्धा किलो आपल्या पुलावला भरपूर झालं. आणि तेजपत्त्याची पाच सहा पानं घेतलीत मी. आणि थोडंसं इथं आपलं खोबरं आणि लसूण अद्रक त्याचं वाटण करून घेतलंय. ते ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरीही चालतं, कारण माझ्याकडे भाजीचं उरलं होतं म्हणून मला ते घालायचंय आता. तर तुम्ही नाही टाकलं तरी चालतंय. तर एवढं सगळं लागणार आहे. चला आता आपण प्रथम तांदूळ छान असे धुवून ठेवूयात. आपण कढई ठेवून तेल तापायला ठेवलं होतं, कडक तेल तापलंय बघा. तेल तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि त्यात आपल्याला प्रथम टाकायचंय आता कढीपत्ता, नंतर मी टाकते तेजपत्त्याची पानं बघा, खडा मसाला, आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही काजू घातले तरी चालते, काजू पण पुलावाला घालतातच, काजू पण म्हणजे तुमच्या आवडीनुसार घाला. इथं आपल्याला टाकायची मोहरी. आधी खडा मसाला थोडासा परतून द्यायचा, नंतर मोहरी टाकायची आपल्याला. त्यानंतर शहाजिरं. तर इथे आपले खडे मसाले परतले, आपल्याला त्यावर घालायचा आहे कांदा आता. आणि कांदा पण आपल्याला चांगला परतून द्यायचा आहे. आपण इथे चवीनुसार कांद्यावर मीठ घालूया, कारण मीठ घातल्यामुळं कांदा लवकर परततो आणि टोमॅटोचा पण असा थोडासा म्हणजे मऊसर होतो टोमॅटो पण लवकर, त्यामुळं कांदा परतलेला आहे. आता आपल्याला टोमॅटो टाकायचा. आणि आपण आपलं जे घरात साहित्य उपलब्ध असते तेच सगळं वापरून करतोय, बाहेरून असं काय जास्त आणून नाही शक्यतो. खडे मसाले वगैरे आपल्याकडे घरात म्हणजे असतातच. आपण परतलाय आपला सगळा टोमॅटो वगैरे मऊ झालाय. आपण आता जे वाटण केलं होतं थोडंसं ते वाटण टाकूया आणि एक दोन मिनिटं दोन मिनिटांमध्ये टोमॅटो चांगला परततो. तर बघा मिरची आपण अशी कापून घेतलेली आहे. तर दोनच मिरच्या घेतलेल्या आपण, हिरव्या मिरच्या, ते थोड्याशा परतून देऊ. तर आपला मसाला छान परतलाय. आता इथं आपण टाकणार आहे थोडासा गरम मसाला आहे बघा, थोडासा, कारण आपण खडा मसाला टाकलेला आहे त्यामध्ये, त्यामुळे थोडासा गरम मसाला टाकायचा आपल्याला. आणि इथे मी पुलाव म्हणजे बिर्याणी मसाला वापरलेला आहे तो. आणि मला मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं नाही, पण आपल्याला थोडीशी लाल मिरची पावडर बघा एकच चमचा थोडी लाल मिरची पावडर टाकायची आहे. आणि हळद तुम्हाला जर टाकायची असेल तर टाका किंवा नाही टाकली, कारण मी हळद टाकणार नाहीये, तुम्ही टाकू शकता, कारण पुलाव पांढरा छान दिसतो, त्यामुळे मी हळद नाही टाकणार आहे. इथं आपण आता भाज्या टाकूया. पुलाव करताना आपल्याला काय काय बटाटा पण वापर म्हणजे वापरतात बरेच जण, पनीर वापरतात, पण मी इथे फक्त मटर, फ्लावर आणि गाजर हे तीनच गोष्टी वापरलेल्या आहेत. तर इथे बघा आपण थोडं साजूक तूप टाकतोय त्यात. नंतर आपल्याला भातावर परत आपला पुलाव तरी रेडी झाल्यावर त्याच्यावर टाकायचंय, पण थोडंसं आपल्याला इथे टाकायचं भाज्यांच्यात, चांगला फ्लेवर येतो साजूक तुपाने पुलावला.
चार ते पाच मिनिटं थोडंसं मंद आचेवर चांगलं शिजून घ्यायचे. त्या त्यासाठी आपण ते झाकण ठेवूयात. आणि ते बघा मी पाणी पण गरम करायला ठेवलंय पुलावला. पाणी उकळेपर्यंत आपल्या भाज्या शिज शिजतील चांगल्या. बघा मस्त अशा आपल्या भाज्या परतल्या. आपण आता तांदूळ येतो टाकतो. अर्धा किलो मध्ये चार ते पाच मेंबर आरामात खाऊ शकतात पुलाव. भरपूर होतो चार पाच जणांना. आपण एक दोन मिनिटं त्याला झाकण ठेवून चांगलं परतून घेऊ. तर इथे बघा छान वाफ आली. कसा दिसतोय आपला एकदम साधा सिंपल पुलाव आहे हा. पुलावात भरपूर असे प्रकार आहेत आणि हा मी हा एकदम साधा पुलाव केलेला आहे. आणि तुम्ही शक्यतो पातेल्यात किंवा कढईतच पुलाव म्हणजे करत जा, कारण कुकरमध्ये जर गेला तर असा मोकळा मोकळा पुलाव होत नाही बघा. इथे आपल्याला टाकायचं आता गरम पाणी. मी पाणी उकळून घेतलेले आहे. चांगला जर परतला ना पुलाव तर पाणी थोडंसं कमी लागतं, कारण भाज्या वगैरे आपल्या वाफेवर शिजलेल्या असतात त्यामुळं. आणि मी त्यात त्याला मंद आचेवर ठेवणार आहे बघा. बघा इथे आपला पुलाव शिजलेला आहे. आता आपण त्यावर थोडं थोडं साजूक तूप घालून घेणार आहोत. तुपानी साजूक तुपानी छान फ्लेवर येतो. कधी पण पुलाव केला तर साजूक तूप तुम्ही नक्की घालत जा, नसेल घालत तर घालत जा, घालत असालच तुम्ही. आणि आपला हा पुलाव नंबर एक, तर पुलाव नंबर एक आपला रेडी झालेला आहे. आणि त्यावर आता आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. थोडीशी कोथिंबीर घालून, जास्त नाही घालायची आपल्याला कोथिंबीर. आणि थोडंसं खोबरं किसून घालायचं त्यावर आपल्याला. त्याच्यावर थोडंसं खोबरं किसून घालायचं. बघा खोबरं तुम्ही घालून बघा पुलावर, पुलाव रेडी झाला ना एकदम. थोडंसं खोबरं किसून घालायचं, खूप भारी लागतो पुलाव आणि तुम्ही आवडीने खाल. तर पटकन झटपट आपल्या रेसिपीचं म्हणजे आपल्या प्रत्येक रेसिपी या झटपट रेसिपी आहेत बघा, अगदी तुम्हाला घाईच्या कामात करता येतील अशा. तर बस आपल्याला खोबरं थोडंच घालायचंय, कारण त्याला आपण थोडं डेकोरेट केलं.
बघा मंडळी, आपला मस्त असा पुलाव रेडी झालेला आहे आणि आपला पुलाव एक नंबर झालेला आहे आणि आपण त्याला नंबर पण एक दिलाय, कारण पुलाव नंबर एक. तर पुलाव नंबर एक आपला खूप छान झालाय. मी असेच तुम्हाला वेगवेगळे पुलाव करून देणार आहे, कारण त्यासाठी मी सिंपल पुलाव करून दिलाय. सिंपल पुलाव का केलाय, तर आजकाल कम्प्युटरचं युग आहे, कोणाला वेळ नसतो, सगळ्यांचं जीवन धावतं झालेलं आहे आणि बाजारातून काही असं वेगळं काही आणायचं म्हटल्यावर आपल्याला वेळ नाही. त्यामुळं आपण ज्या घरात आपल्या वस्तू अवेलेबल आहे त्यामध्येच आपण जे काय बनवतोय ते बनवतोय. आणि तुम्ही पण ही आपली रेसिपी साधी सोपी नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हा सर्वांचे परत एकदा मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही मला खूप छान सपोर्ट करताय. तर असाच सपोर्ट हमेशा करत राहा, हीच आपल्याला माझी विनंती राहील. आणि तुम्हाला काही डाऊट असल्यास कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.